नमस्कार, मी सागर चव्हाण आणि तुमचं स्वागत करतोय सडेतोडच्या पहिल्या स्टुडिओ लाईव्हमध्ये. माझ्यासोबत आहेत विक्रांत पाटील आणि आज आतापर्यंत 3 वाजेपर्यंत झालेल्या मतदानाच्या बाबतीत विश्लेषण करण्याचा प्रयत्न आपण करूया. 49.33% मतदान झालेलं आहे. यामध्ये 1,54,251 मतदान झालेलं आहे. टोटल मतदान जे आहे ते दोन्ही मिळून, पुरुष आणि स्त्री मिळून 3,12,686 आणि त्यामध्ये पुरुष मतदान आहे 1,59,076, तर स्त्रियांचं मतदान आहे 1,53,706.
686.
म्हणजे 3,12,000 पैकी 49.33% मतदान झालेलं आहे.
अगदी.
विक्रांतजी, तुमचं काय मत आहे?
सागरजींनी आता जी आकडेवारी आपल्याला सांगितली ती खरं तर तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघातली. आता एक 2 तास फक्त मतदानाला उरलेले आहेत. आम्ही उर्वरित वेळेमध्ये तासगाव कवठेमहांकाळ सोबतच राज्यातल्या काही महत्त्वाच्या मतदारसंघांचाही तपशील आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. सध्या वाढलेली मतदानाची टक्केवारी कोणाच्या पथ्यावरती पडू शकते? ज्या ठिकाणी टक्का कमी झालाय किंवा जिथं मतदान अगदी मतदानाच्या संदर्भामध्ये उदासीनता बघायला मिळते ते कोणाच्या पथ्यावर पडू शकतं किंबहुना कोण बॅकफुटला जाऊ शकतं, तर ते अगदी थोडक्यात आपण सुरुवातीला प्रेक्षकांना सांगूयात. ज्या ठिकाणी एखाद्या गटाचा जर बालेकिल्ला असेल तिथं जर मतदानाची आकडेवारी वाढलेली असेल किंबहुना टक्केवारी वाढलेली असेल तर तिथं जे स्टँडिंग उमेदवार आहेत त्यांना त्याचा फायदा होऊ शकतो.
त्यांना फायदा होतो.
टक्केवारी कमी झाली तर त्या ठिकाणचे जे उमेदवार आहेत म्हणजे ज्यांचा बालेकिल्ला आहे ते बॅकफुटला गेलेत असा त्याचा अर्थ होतो.
म्हणजे मतदानामध्ये उदासीनता आहे, लोक बाहेर पडत नाही असा त्या पाठीमागचा तर्क असतो.
हां, अगदी अगदी. सध्या तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघामध्ये अगदी
पण याचा जर कलेक्टिव्ह विचार केला तर समजा मतदारसंघामध्ये टक्केवारी वाढली मतदानाची तर प्रस्थापिताला धोका होऊ शकतो.
अगदी निश्चित निश्चित, म्हणजे अँटी इन्कम्बन्सीचं वातावरण येऊ शकतं.
नेमकं उलट, हा अँटी इन्कम्बन्सीचं वातावरण होऊ शकतं. आणि जर टक्का तो कमी होत असेल तर प्रस्थापितांना त्याचा काय तोटा होणार नाही.
हां, अगदी अगदी.
तुम्हाला काय वाटतं विक्रांतजी, आजच्या ह्याच्यावरून तुम्हाला काय वाटतंय?
सागर मी काही आकडेवारी या ठिकाणी घेऊन आलोय, म्हणजे मतदारांना ते कळावं. खरं तर अगदी 1962ला म्हणजे 1960ला महाराष्ट्राची निर्मिती झाली. थोडं ओझरतं आपण घेऊ आणि आम्ही येईल तसं मतदानाच्या संदर्भामध्ये आपल्याला सांगतोय. 1960ला महाराष्ट्राची निर्मिती झाली आणि स्वतंत्र महाराष्ट्रानंतर पहिलं इलेक्शन महाराष्ट्रामध्ये झालं ते 1962ला झालं. 1962ला 215 इतक्या जागा राष्ट्रीय काँग्रेसला होत्या महाराष्ट्रामध्ये.
215
त्याच्यानंतर शेतकरी कामगार पक्षाचा बऱ्यापैकी प्रभाव होता त्या काळामध्ये, 15 जागा त्यांना मिळालेल्या होत्या. कम्युनिस्ट पक्षाला 6 जागा, रिपब्लिकला 3 जागा आणि समाजवादी पक्षाला 1 जागा मिळालेली होती. म्हणजे मतदानाची टक्केवारी त्या काळात साक्षरतेचा टक्का इतका नसताना सुद्धा खरं तर मतदान वाढलंय हे त्यावेळी सुद्धा आश्चर्याची गोष्ट होती आणि तत्कालीन वृत्तपत्रांनी त्याच्या संदर्भात बातम्या केलेल्या होत्या. 1967ला म्हणजे पुढच्या पंचवार्षिकला आपल्याला बघायला मिळते की 270 जागांवर 64.84% इतकं मतदान त्यावेळी झालेलं होतं. म्हणजे आता 288 मतदारसंघ आहेत, त्यावेळी 270 होते.
मला वाटतं 1952 ते 55च्या दरम्यान हा सातारा जिल्हा होता आणि त्याच्यामध्ये तासगाव हे सातारा दक्षिण म्हणून विधानसभा मतदारसंघ व्हायचा आणि त्याचा परत फुटून मग तासगाव तालुका झाला.
हो, अगदी बरोबर. बरोबर बरोबर. हो, बरोबर.
आणि हा दोन इलेक्शन.
म्हणजे त्यावेळी दोन इलेक्शन झाले होते, 1952चं होतं, 1957 होतं. पण स्वतंत्र महाराष्ट्रानंतर पहिलं इलेक्शन 1962चं.
हा हा पहिले इलेक्शन. ओके.
उत्तरोत्तर ती मताची टक्केवारी वाढत गेलेली आहे.
टक्केवारी वाढ.
1967ला टक्केवारी वाढलेली आहे. त्याच्यानंतर 1972ला लगेच इलेक्शन झालेलं आहे परत.
बरं.
त्यावेळी 60% म्हणजे मतांचा टक्का थोडासा कमी आलेला आहे. 1972ला काँग्रेस पक्षाला 56% इतकं मतदान आहे, म्हणजे 1962च्या तुलनेत ते कमी आहे.
मतदान
शेकापला 3%, 7 जागा त्यावेळी मिळालेल्या होत्या. आणि भारतीय जनसंघ नव्यानं नुकता जन्माला आलेला होता तो, मला वाटतं तोच पक्ष पुढे 1982ला भाजपमध्ये विलीन झाला कदाचित.
भाजप त्याचं भाजपमध्ये विलीन झाला किंवा त्याची भाजपच झाले असं म्हटलं तरी.
हा, भाजपच झालं त्याचं.
हा, वावगं झालं.
तर ते 2% फक्त मतदान होतं आणि 5 जागा त्यावेळी होत्या.
बरोबर.
त्याच्यानंतर 1978ला अगदी अगदी 1978ला
जनता दल. हा, मला वाटतं जनता दल ज्यावेळेला म्हणजे 78च्या दरम्यान जनता दलामध्ये राजाराम बापू पाटील गेले होते, हे बऱ्याच लोकांना माहिती नाही.
हो हो, म्हणजे त्याला मला वाटतं कारण 1975ची इंदिरा गांधींची आणीबाणी कारणीभूत ठरली होती आणि बरेच पक्ष फुटले होते.
आणीबाणी होती आणि वसंतदादा आणि त्यांच्या घरामध्ये चाललेली रायव्हलरी देखील त्याला त्याची किनार देखील होती आणि त्यामुळे राजाराम बापू प्रदेशाध्यक्ष होते जनता दलाचे आणि महाराष्ट्रभर ते दौरे करायचे आणि हे चालू होतं.
हो हो, अगदी अगदी बरोबर. बरोबर, अगदी. त्या काळात अनेकांचं बंड गाजलं होतं आणि पहिली म्हणजे महत्वाची त्या काळातली बंडखोरी म्हणजे शरद पवारांची.
sharad pawar 78ला प्रयोग झाला होता.
ते पुलोद सुद्धा 1978लाच खरं तर जन्माला आला.
बरोबर.
त्याच्यानंतर 1978 नंतर 1980ला लगेच इलेक्शन झालंय, पाचवी विधानसभा निवडणूक, 288 जागा त्यावेळी, तर 53% इतकं मतदान होतं. अर्थात थोडी उदासीनता बघायला मिळते, ते त्याला आणीबाणीची किनारा असेल किंवा बाकीच्या गोष्टींची किनारा असेल. 186 जागा इंदिरा काँग्रेसला होत्या, 2 काँग्रेस झाले होते. उर्स काँग्रेसला 47 जागा. 1985ला सहावी विधानसभा निवडणूक झाली आणि 59% इतकं मतदान, म्हणजे मतदान वाढलेलं आहे.
वाढलेलं होतं.
6% वाढ झालेली आहे 1980च्या तुलनेमध्ये. 1985ला परत काँग्रेसला 161 जागा मिळालेल्या आहेत. समाजवादी काँग्रेस जो आहे त्याला 54 जागा मिळालेल्या आहेत.
बर बर.
म्हणजे 54 जागा मिळणं ही खरं तर थोडी परिवर्तनाचे संकेत होते त्या काळामध्ये. 1990ला सातवी विधानसभा झालेली आहे, 288 जागांवर मतदान, 62% इतकं मतदान होतं. 1985च्या तुलनेत परत 3% वाढ झालेली आहे. अर्थात आपण अगदी सुरुवातीला सांगितलं तसं वाढलेलं मतदान कोणाच्या पत्त्यावरती पडतं आपल्या लक्षात आलं असेल.
बरोबर बरोबर.
1995ला परत आठवी विधानसभा, 71.69% इतकं मतदान. 1990च्या तुलनेमध्ये तब्बल 9% वाढ आहे 1990च्या तुलनेमध्ये.
बरोबर.
म्हणजे 95ला खरं तर शिवसेनेच्या जागा मोठ्या प्रमाणात आहेत, कारण माझ्या माहितीने शिवसेनेचा जन्म 1966चा आहे.
राईट.
तर शिवसेनेला 73 जागा मिळालेल्या आहेत, भाजपला 65 जागा आणि काँग्रेस 80 जागांवरती आहे.
म्हणजे मला वाटतं काँग्रेसची पिछाड तिथून चालू झालेली आहे हळूहळू. 1999ला राष्ट्रवादी काँग्रेसचा जन्म आहे खरं तर, आणि राष्ट्रवादीला त्यावेळी पहिल्यांदाच 58 जागा मिळालेल्या आहेत.
काँग्रेस, हा राष्ट्रवादी काँग्रेसचा जन्म झाला 58.
काँग्रेसला 75 जागा आहेत, शिवसेनेला 69 जागा आहेत आणि भाजपला 56 जागा त्यावेळी मिळालेल्या आहेत.
आणि महत्वाचं म्हणजे तेव्हापासून राष्ट्रवादीला इथली जागा मिळते आणि पक्ष फुटीनंतर आता दोन राष्ट्रवादी झाले, तर राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना रंगलेला आहे.
बरोबर. पण महाविकास आघाडी ज्यावेळी जागा वाटपाचा विषय होतो ना, त्यावेळी राष्ट्रवादीची भूमिका काँग्रेसच्या तुलनेत जास्त निर्णायक ठरते खरं तर.
निर्णय ठरते. शरद पवारांचा कायम जागा वाटपावरती होल्ड राहिलेला आहे आणि बार्गेनिंग पॉवर जेवढ्या प्रमाणात उद्धव ठाकरेंचे किंवा काँग्रेसचे त्याच्यापेक्षा ह्या वेळेस सहानुभूती पाहता आणि जे वातावरण त्याच्या बाबतीत आहे ते पाहता त्यांची बार्गेनिंग पॉवर जास्त असल्यामुळे हा 85 85 85चा फॉर्म्युला म्हणजे हा
होल्ड राहिलेला आहे. अगदी. सागर, तुम्ही विषय काढायलाच म्हणून सांगतो, बार्गेनिंग पॉवर त्यांची जास्त आहे आणि होल्ड राहिला आहे 65.08% इतकं मतदान.
बरोबर.
2009च्या तुलनेत 4% मतांची वाढ आहे. त्याच्यानंतर
14ची काय परिस्थिती मोदी लाटेमध्ये?
मोदी लाटेमध्ये बऱ्यापैकी जागा भाजपला गेलेल्या होत्या.
भाजपने केलं, पण टक्केवारी किती होती?
भाजप एक नंबरचा पक्ष ठरलेला होता.
मतदानाचा टक्का किती होता?
मतदानाचे टक्का आहे 63%, 63.8%.
काय ड्रास्टिक चेंज असं काय वाटत नाही त्याच्यामध्ये.
हो, 19ला परत त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे. आता सध्या माझ्याकडे 2019चं नाही आहे, पण 2019ला परत 2014च्या तुलनेमध्ये वाढ झालेली आहे.
म्हणजे 19ला जरी मतदान वाढलं असलं महाराष्ट्रामध्ये तरी सत्ता बदल झाला नाही, त्याला एक कारण आहे, त्याला कारण आहे ते वंचित बहुजन आघाडी.
सत्ता बदल झाला नाही. अगदी अगदी.
वंचित फॅक्टरमुळं जरी मतदानाचा टक्का वाढला असला तरी त्याचा फायदा थेट महाविकास आघाडीला न होतो.
तर महाविकास आघाडी आणि महायुती अशा दोघांनी धसका घेतलेला होता, पण अचानक त्यांनी भूमिका बदलली आणि जरांगेंनी माघार घेतल्यामुळे या ठिकाणी जे काही इच्छुक होते तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघामध्ये सुद्धा, प्रेक्षकांना आपण तेही सांगितलं पाहिजे की मोस्टली आपण त्या विषयावरती बोलणार आहे.
बरोबर बरोबर, हां हां हां,
तर तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघामध्ये बरेच इच्छुक होते.
बरोबर बरोबर.
अचानक जरांगेंनी माघार घेतली आणि त्यामुळं प्रदीप माने त्याच्यामध्ये असतील किंवा कुचीचे सूरज पाटील होते, हे सगळे कोण विक्रांतसिंह पाटील म्हणजे ते स्वतः अपक्षच, हो ते अपक्ष उभा राहिले.
सूरज पाटील, विक्रांत सिंह पाटील होते, त्यांनी तसाच अर्ज ठेवला त्यांनी.
मला वाटत नाही की अपक्षांचा इथं जास्त काही प्रभाव पडेल आता तासगाव कवठेमहांकाळला.
प्रभाव पडणार नाही, पण नोटिसेबल वोट्स घेऊ शकतात, पण त्याचा निकालावरती काय परिणाम होईल असं वाटत नाही.
हां, 15 उमेदवारांची, अपक्ष उमेदवारांची जर बेरीज केली तर निश्चितपणानं प्रभाव पडू शकतो.
इथं लढत ही दुरंगी आहे मला तसं वाटतं. म्हणजे इतका प्रभाव पडेल असं मला वाटत नाही, कारण की लढत ही दुरंगी असेल आणि रोहित नावाचे 3 उमेदवार आहेत, तो फॅक्टर कितपत चालतोय किंवा त्याच्यापेक्षा एक नंबरला आल्यामुळे तो फॅक्टर कितपत प्रभावी राहिलाय याच्याबद्दल देखील प्रश्नचिन्ह निर्माण झालं.
अगदी. हां, तो फॅक्टर काम करू शकतो थोडाफार. हो, त्याने नावामध्ये रोहित सुमन RR Patil करून घेतलं आणि शिवाय EVM मशीनवरती एक नंबरला नाव आहे, त्याच्यामुळे जास्त गफलत मतदारांची होईल असं नाही वाटत.
हा बरोबर, एक नंबरला आल्यामुळे हा इथे ताकदीवरच लढावं लागेल असं मला वाटतं.
बरोबर.
थोडासा संभ्रम राहील, 5-1 हजार मतांचा फरक पडेल, पण बाकीच्या मतदारसंघामध्ये ज्या वेळेला पिपाणी आणि तुतारीमध्ये गफलत झाली होती त्यावेळेला बीडमध्ये 54, सातारामध्ये 37,500 मतं गेली होती त्याच्या आसपास आणि 32,000च्या आसपास उदयनराजेंचा विजय झाला.
पिपाणीला गेले होते. बरोबर.
म्हणजे पिपाणी आणि तुतारीच्या कन्फ्युजनमध्ये बऱ्याच मतांचा तोटा शरद पवारच्या राष्ट्रवादीला झाला
तसं कन्फ्युजन आता तुतारी आणि घड्याळमध्ये होऊ शकतं.
होऊ शकतं.
म्हणजे गमतीचा भाग असा की हां, अगदी अगदी.
पण किती प्रमाणात प्रबोधन केले यांनी, राष्ट्रवादी शरद पवार गटाने किती प्रमाणात प्रबोधन केले याच्यावरती ते डिपेंडंट आहे. पण याचा फायदा नक्कीच घड्याळाची पार्टी म्हणजे अजित पवार गटाला होऊ शकतो, कारण की पहिल्यापासून रुजलेलं घड्याळ आहे आणि आपसूक तिथं मतदाराचा हात पोहोचू शकतो.
पण पूर्ण महाराष्ट्रामध्ये पवार विरुद्ध अजित पवार अशा बऱ्याच जागा त्या ठिकाणी झालेल्या आहेत.
पण अजित ते राजकीय स्ट्रॅटेजीज होती.
हो.
सांगली जिल्ह्यात देखील भाजपचा थोडासा उतरता आलेख असल्यामुळे 2-3 ठिकाणी.
संदर्भात मतदारांची आत्ता जी सायकोलॉजी ती परफेक्ट नाही सांगू शकत, पण ज्यावेळी संध्याकाळी पूर्ण आकडेवारी आपल्या हातात येईल ना, त्यावेळी प्रेक्षकांना निश्चितपणानं सांगू शकतो की मनेराजुरी हा बालेकिल्ला आहे.
हा
म्हणजे बऱ्यापैकी भिस्त ही महाविकास आघाडीची मनेराजुरीवरती आहे. आणि संजय काकांचं
मनेराजुरीच्या बाबतीत बोलायला गेलं तर मी एक गोष्ट सांगतो. मनेराजुरीचं मतदान किती असेल? 16,000, 16, 12,000 मतदान.
हो बरोबर, 12,000 मतदान आहे मनेराजुरीचं.
12,000 मतांपैकी 70% मतदान होईल.
अगदी.
70% म्हणजे 400 मतदान.
हो बरोबर.
कोणताही गट 8,000च्या 8,000 मतदान घेऊ शकत नाही.
अगदी.
एक तर 3,000 यांना पडतील, 3,000 यांना पडतील, 3 आणि 3 6 2 2,500चा फरक आहे.
बरोबर.
2,500 कुणालाही पडते. म्हणजे जर रोहित पाटलांचा गट जास्त असेल तर 2,500 त्यांना पडते.
पण त्या ठिकाणी एक बारकाईने पाहिलं तर मनेराजुरीमध्ये जर मतांची टक्केवारी वाढली तर ती निश्चितपणाने रोहित पाटील यांच्या पथ्यावर पडू शकते.
हां, पत्त्यावर पडू शकते, कारण की तिथं गट त्यांचा आहे.
दुसऱ्या बाजूला चिंचणी गावचं जे मतदान आहे ते जवळपास 8,400 काहीतरी आहे.
ते पहिल्यापासून त्या चिंचणी गावच्या सगळ्या बूथवरती वन साईड मतदान होते आणि मॅक्स टू मॅक्स 1000 मतांचा फरक पडतो.
वन साईड होते. हां.
7,500 काहीतरी मतदान आहे ना, त्यापैकी 6,000 जरी मतदान झाले तरी 5,000 मतं काकांना फिक्स पडतात.
बरोबर. अगदी अगदी.
आणि रोहितदादांचा तसा प्रभाव जास्त असलेली गावं कुठली, येळावी असेल,
बरोबर. मनेराजुरी आहे, कवठेकंद असेल.
कवठे असेल, मनोराजुरी असेल, सावळजमध्ये थोडंफार आता किशोर यांच्या भूमिकेमुळे काय फरक पडतो ते वेगळी गोष्ट आहे, पण फरक पडू शकतो.
हां, अगदी अगदी. हो हो हो, तेच त्यामुळे सावळजमध्ये फरक पडू शकतो.
पण ही जी बलस्थान आहेत रोहित पाटील, तिथं काय होतंय, किती लीड येते आणि शहरात संजय काकांना किती मदत होते.
हां हां. अगदी अगदी.
आता बलस्थान शहराचं शहर हे संजय काकांचं बलस्थान मानलं जाते, पण किती त्यांना लीड येते याच्यावरती सामना निर्णायक राहील.
बरोबर. हं.
त्याच्याही पेक्षा घोरपडेंची भूमिका कितपत चालते, घोरपडे फॅक्टरी कितपत चालतो आणि कवठे मंगळमधून कोणाला लीड मिळतं हा देखील फॅक्टर
हं. हं, हं. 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 खरं तर बराच वेळ झाला होता म्हणून प्रेक्षकांना ते विचारलं नाही. कृपया आवाज आमचा तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर थोडा आवाज येतोय म्हणून आम्हाला सांगा. आवाजामध्ये काही प्रॉब्लेम नसेल तर सांगा. काही कमेंट्स येत आहेत सागर आपल्या चॅनलवरती.
पहिल्यांदा आम्ही करतोय.
हो हो, अगदी.
कमेंट्स बघूया.
काही कमेंट्स येत आहेत, सागर तू वाचून दाखवेल.
प्रबोधन ठोकळे, रोहित पाटील 20,000च्या फरकाने निवडून येतील.
हां, असं प्रबोधनकर ठोकळ्यांचं म्हणा.
गुड. रोहित पाटील फिक्स.
हां.
रोहित लांडगे, मोनिका माळे काका, प्रथमेश थोरात थोरवत, रोहित दादा ओनली, ओनली काका, वैभव पवार, राहुल बोरकर, रोहित दादा, सुभाष देवकळे, रोहित, रोहित पाटोळे काका, मयूर भोसले RR, Amol Patil, Rohit दादा निवडून आले 15,000 प्लस. ज्योती कांबळे, रोहित पाटील फिक्स. प्रबोधन ठाकरे, वा ठोकळे, सॉरी प्रबोधन ठोकळे, प्रत्येक गावातून तुतारी लीड होणार, रोहित पाटील 100% निवडून येतील यात शंका नाही.
ठोकळे, हां.
सागर दादा, विक्रम दादा, कमटे शंकर कोपे.
ओके. आवाज पोचत असेल तर फक्त सांगा त्यांना.
आवाज तुम्हाला येतो ना?
आवाज येत असेल तर फक्त तसं सांगा की आवाज पोहोचतोय म्हणून.
तसं सांग,
हां
मला वाटतं दुसरा माईक नाही आहे.
हां, एक माईक सध्या वापरतोय.
ओके, माझा आवाज पोचतो ना सगळ्यांना?
थोडा माईक तुमच्या, सागर तुम्हाला एक माईक मिळाला तर बरं होईल.
पहिलाच आपण स्टुडिओमधून लाईव्ह करतो,
आता प्रेक्षक ऐकताय त्याचं.
थोडासा माईक आहे का? तर चुरशीची लढत असेल, सर्वे देखील 5 नंतर येतात आणि त्यावरती ह्या आकडेवारीचा बऱ्या प्रमाणात इफेक्ट असतो.
बरोबर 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 बरोबर.
आणि जरी युवा वोटर जास्त येणार असेल, मला वाटते एक 20-1 हजाराच्या आसपास युवा वोटर असतील, नवीन मतदार असतील, पण याच्यामध्ये बीजेपीला सपोर्ट करणारा देखील नवीन नवमतदार आहे आणि रोहित दादा पाटील यांच्यासाठी देखील मतदान करणारा वोटर आहे.
हां हां, हो हो. फार महत्त्वाची गोष्ट सुरुवातीला एक सांगायचं राहिलं की संजय काकांची उमेदवारी ही अजित पवार गटातून आहे.
त्यामुळे हा हा
मुस्लिम वोटर आणि वंचित घटक हाही फॅक्टर इथं प्रभावी ठरू शकतो.
हा राईट,
एक 2-4 दिवसांमध्ये म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या अनुषंगाने काही बातम्या येतात.
बरोबर,
30-35 हजार मतदान दोन्ही मतदारसंघामध्ये आहे.
हां हां,
अलीकडे प्रचारामध्ये झालेली भाषणं असतील, खरं तर दोघांची भाषणशैली बदलते, हा महत्त्वाचा भाग आहे.
भाषण असतील थोडंसं, बरोबर, स्ट्रॅटेजिक प्लॅनिंग असेल त्याच्या पाठीमागे.
हो, तरी मतदारांच्या मनातलं सध्या तरी काही सांगू शकत नाही.
काही सांगू शकत नाही. जिल्ह्यामध्ये देखील तीच परिस्थिती आहे.
हो,
पलूस कडेगावमध्ये जरी वातावरण निर्मिती करण्यामध्ये संग्राम देशमुख यशस्वी झालेले असले तरी देखील विश्वजित कदम अजून आघाडीवर दिसत आहेत आणि तिथं मतदान टक्केवारी अजून काय आपल्याला समजलं नाही, पण किती मतदान होते त्याच्यावरती बऱ्यापैकी ठरून जाईल.
बरोबर, नाही आलेले. हो हो, बरोबर.
सांगलीमध्ये तर बंडखोरीमुळे तीन तिगाडा काम बिगाडा अशी परिस्थिती आहे, काय होते बघायला पाहिजे.
नक्की. खानापूर आटपाडीमध्ये, खानापूर आटपाडीची आकडेवारी,
आता येतोय माझा आवाज?
राहुल बोरकर त्यांची कमेंट आहे की सागरचा आवाज येत नाही.
राहुल बोरकर.
सागर, आवाज दोघांचा येत असेल तर कृपया आम्हाला तसं सांगा. आम्ही संध्याकाळपर्यंतच्या लाईव्ह अपडेट्स आपणाला. काही कमेंट्स येत आहेत की पहिल्यांदा नाही, 20 वर्षांचा अनुभव आहे असं वाटतंय, यंदा परिवर्तन होणार, ओनली काका दादा फिक्स आहे हो.
त्याच्यानंतर काका येणार, रोहित दादा यंदा काका, 35 वर्षाचा संघर्ष तुटणार. थोड्या संमिश्र प्रतिक्रिया आहेत.
संमिश्र प्रतिक्रिया.
हो.
बघूया आजच्या शेवटच्या शेवटच्या टक्केवारीपर्यंत आपण वाट बघू.
हो हो
त्या टक्केवारीवरती संध्याकाळी बोलण्याचा आपण प्रयत्न करूया.
अगदी अगदी.
तुर्तास तुम्हाला हा लाईव्ह कसा वाटला, आवडला नक्की सांगा. आणि त्या काळामध्ये आपण निकाल देखील लाईव्ह करतोय, ज्यामध्ये आपल्यासोबत काही जाणकार देखील असतील, ते देखील विश्लेषण करायचा प्रयत्न करतील.
अगदी. नक्की.
कारण परवा दिवशी 23 तारखेला आपण लाईव्ह करतोय आणि सगळ्यात फास्ट जे अपडेट आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. धन्यवाद.
धन्यवाद.